Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 31 मार्चला स्वामी समर्थ महाराजांची जयंती आहे. त्यानिमित्त आपल्याला कोणती सेवा करायची आहे 21 दिवस, त्यावर मी व्हिडिओ केलेला आहे. पण आजचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे स्वामी समर्थांचीच एक प्रभावी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. आता जो मी व्हिडिओ केलेला आहे तो 21 दिवस आपल्याला त्यांची सेवा करायची आहे, म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या जयंतीपर्यंत. आजची जी मी सेवा तुम्हाला सांगणार आहे तर ती सेवा जी आहे ती फक्त म्हणजे स्वामी समर्थांची जयंती आहे, म्हणजे 31 तारखेला आपल्याला ही सेवा करायची आहे. फक्त एक दिवस ही सेवा करायची आहे. तुम्हाला जर 21 दिवस सेवा करायला जमणार नसेल तर तुम्ही स्वामींच्या जयंतीनिमित्त एक दिवस ही सेवा नक्की करा. तुम्ही स्वामी भक्त असाल किंवा नसाल, म्हणजे जे स्वामी सेवेत स्वामी मार्गात आले असतील, जे स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा करत असतील किंवा जे स्वामी मार्गात नसतील म्हणजे स्वामींची नित्यसेवा करत नसतील, त्यांनी ही सेवा म्हणजे कोणीही ही सेवा करू शकतं. ज्यांना करायची ते करू शकतात. मी तर म्हणेन सगळ्यांनीच ही सेवा करा. आणि कसं असतं, स्वामींची नित्यसेवा केली किंवा नाही केली, पण जेव्हा आपण स्वामी समर्थ महाराजांची जयंती असते त्यानिमित्त आपण जर काही सेवा केली स्वामींची तर आपण स्वामींचे भक्त नक्कीच होतो. तर आपल्याला सगळ्यांना स्वामींची सेवा करायची आहे. तर ही सेवा करायला फक्त तुम्हाला मोजून 5 मिनिटं लागणार आहेत. 5 मिनिटं लागतील, पण सेवा अतिशय प्रभावशाली आहे. जेव्हा तुम्ही ही सेवा करणार त्यानंतर तुम्हाला या सेवेचं काय महत्त्व आहे ते कळणार आहे. जोपर्यंत तुम्ही सेवा करणार नाही तोपर्यंत तुम्हाला काही कळणार नाही. तर त्याबद्दलच म्हणजे ती सेवा तुम्हाला 31 मार्चला करायची आहे. तर ती सेवा केल्यामुळे तुमच्या आयुष्यात तुम्हाला काय बदल होणार आहे तर त्याबद्दलच मी थोडक्यात आज माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि फेसबुकवर मी एक Bhawanas Lifestyle म्हणून पेज केलं आहे. जर तुम्हाला ते पेज आवडलं, मी व्हिडिओच्या खाली म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ती लिंक देईल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही फेसबुक पेजला फॉलो करू शकता. तर स्वामींची नित्यसेवा म्हणजे काय, तर स्वामी चरित्र सारामृताचे दररोज 3-3 अध्याय पठण करणे. तर आजची जी सेवा आहे ती म्हणजे स्वामींचा तारक मंत्र. सगळ्यांनाच माहिती आहे, पण बरेच जण असे आहेत की म्हणजे ते स्वामींचा तारक मंत्र रोज नित्यसेवेत म्हणत नाही. पण तुम्हाला सांगते, स्वामींच्या तारक मंत्रात खूप मोठी जादू आहे. जेव्हा तुम्ही हा तारक मंत्र म्हणायला सुरुवात करणार त्यानंतर तुम्हाला याची जादू करणार आहे. तर आता ही सेवा तुम्ही जेव्हा करणार तर तुमच्या आयुष्यात काय बदल होणार आहे, तर तुमच्या आयुष्यात जर एखादं काम आहे, तुम्ही करत आहात, खूप प्रयत्न करत आहात, पण ते होत नाही, त्यात तुम्हाला यश येत नाही, तर ते काम तुमचं नक्की होणार आहे. तुम्ही खूप दुःखात आणि संकटात आहात तर या सेवेमुळे तुमचं दुःख संकट निघून जाणार आहे. किंवा तुमच्या घरात तुम्हाला किंवा इतर जणांना कोणाला खूप आजारपण आलेला आहे. आजारपण म्हणजे आता ही एकदम नॉर्मल गोष्ट झाली आहे. हातांचं दुखणं, पायांचं दुखणं, गुडघ्यांचं दुखणं हे म्हणजे एकदम नॉर्मल आजार झालेले आहेत. पण या आजारामुळे काय होतं की आपण खूप त्रस्त होतो आणि आपल्याला मग काय होतं, याच्यामुळे निगेटिव्हिटी येते आणि काहीच काम करायची आपल्याला इच्छा होत नाही. तर ते आजारपण कायमस्वरूपी तुम्ही तुमच्या आयुष्यातनं नष्ट करू शकता. अतिशय प्रभावशाली सेवा आहे. म्हणजे तुम्ही ही सेवा जेव्हा करणार एक दिवसाची, तर या सेवेनंतर तुम्हाला जी गोष्ट हवी आहे ती गोष्ट तुम्हाला आयुष्यात मिळणार आहे. आणि ज्या गोष्टीसाठी तुम्ही प्रयत्न करत आहात, जे दुःख संकट तुमच्यावर आलं आहे ते निघून जाणार आहे. इतकी प्रभावशाली ही सेवा आहे. तर ही सेवा आहे स्वामींच्या तारक मंत्राची. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. बघा किती सुंदर आहे, म्हणजे मनाला सुद्धा सुंदर वाटतो आणि ऐकायला सुद्धा सुंदर वाटतो. तर तुम्ही विचार करा की हा मंत्र तुम्ही आयुष्यात आणला तर काय होईल. तुम्ही जेव्हा म्हणजे 31 मार्चला हा मंत्र म्हणणार मी सांगितल्याप्रमाणे, तर त्यानंतर मी तुम्हाला सांगते तुम्ही दररोज या मंत्राचं पठण करणार आहे. तर तुम्हाला 31 मार्चला या मंत्राला म्हणायला सुरुवात करायची आहे. आता हा मंत्र तुम्ही किती वेळा म्हणायचा आहे तर 11 वेळा. तर हा मंत्र मुलं, मुली, पुरुष किंवा स्त्रिया कोणी म्हणू शकतं. तर यासाठी तुम्हाला म्हणजे तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. हे अनुष्ठान तुम्ही संकल्पयुक्त करू शकता किंवा संकल्पयुक्त नाही केलं, स्वामींना तुमची इच्छा वगैरे सांगितलं तरी देखील चालेल. संकल्प कसा करायचा हे मी बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता सांगितलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्हाला कंटाळा येईल. तर संकल्पयुक्त करणार तर तुम्हाला 31 मार्चला संकल्प करायचा आहे. स्वामींपुढे तुम्हाला बसायचं आहे, धूपदीप लावायचा आहे आणि संकल्प सोडायचा आहे. आणि असंच तुम्हाला करायचं तर स्वामींना तुमची समस्या सांगा. 11 वेळा तुम्हाला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. आता तुम्ही म्हणणार ताई 11 वेळा आम्हाला म्हणाला तेवढा वेळ नाही, म्हणजे एका बैठकीत. पण तुम्हाला सांगू का, अगदी म्हणजे 11 वेळा म्हणायचं म्हटलं तरी सुद्धा 5 मिनिटं किंवा जास्तीत जास्त 10 मिनिटं लागतील. तर याला म्हणायला काही वेळ लागणार नाही. पण तुम्हाला नसेल होत एका बैठकीत तर तुम्ही म्हणजे दिवसातनं 2 वेळा म्हटलं तरी चालेल. म्हणजे 11 वेळा जेव्हा तुम्ही म्हणणार म्हणजे 5 वेळा सकाळी, 6 वेळा सायंकाळी अशा पद्धतीने करायचं. पण तुम्ही एका बैठकीतच करायचा प्रयत्न करा. पण संकल्पयुक्त करणार तर तुम्हाला 11 वेळा एका बैठकीतच याचं पठण करावं लागणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. सुतक विटाळ आलं तर तुम्ही ही सेवा करू शकत नाही त्या दिवशी जर आलं तर, किंवा महिलांचे पिरियड्स त्या दिवशी आले तर करू शकत नाही. पण बघा कसं असतं, म्हणजे त्या दिवशी जर तुम्हाला करता नाही आलं, तुमची इच्छा आहे की तुम्ही आता करू शकत नाही, तर मी तुम्हाला सांगते तुमच्या घरात तुमची मुलगी असेल, म्हणजे ती मोठी असेल की ती पठण करू शकते, तिला तुम्ही पठण करायला सांगा. किंवा तुमचे मिस्टर असतील किंवा तुमची सासू असेल, नणंद असेल, जाव असेल, कोणाकडून तरी ही सेवा करून घ्या. तुम्ही ही सेवा करून बघा. दरवर्षी तुम्ही स्वामी समर्थांच्या जयंतीनिमित्त ही सेवा करा, अतिशय प्रभावशाली सेवा आहे. आणि जेव्हा तुम्ही याचं पठण करणार तर तुम्हाला एक पाण्याचा ग्लास, तांब्या किंवा एक हंडा भरला तरी देखील चालेल, तो भरायचा आहे आणि त्यावर तुम्हाला उजवा हात ठेवायचा आहे आणि तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि तारक मंत्र म्हटल्यानंतर म्हणजे जर तुम्हाला तीर्थ बनवायचं असेल तर 11 वेळा एका बैठकीतच करा. तीर्थ नसेल करायचं तर तुम्ही दिवसभरातनं थोड्या थोड्या वेळा म्हणू शकता, पण तीर्थ खूप प्रभावशाली आहे. म्हणजे जसं म्हणतात ना की आजारावर जालिम औषध, तसं हे आपल्या अडचणींवर जालिम औषध आहे. तुमची जी काही अडचण असेल, तुमचं संकट असेल ते दूर होणार आहे, किंवा तुमचं आजारपण असेल तर ते दूर होणार आहे. तर हे एका बैठकीतच तुम्हाला उजवा हात ठेवायचा आहे, एका बैठकीत 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आणि नंतर ते पाणी तुम्ही घरात सगळ्यांना तीर्थ म्हणून प्यायला द्यायचं आहे. इतकी जादू होणार आहे तुमच्या आयुष्यात. तुम्ही तारक मंत्राचं पठण करून बघा. 31 तारखेला तुम्ही याचं 11 वेळा अनुष्ठान करा, बघा काय जादू होते. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कोण कोण या तारक मंत्राचं पठण करणार आहे आणि पठण केल्यानंतर तुम्हाला यात काय बदल दिसतात आणि पठण करायला तुम्हाला किती वेळ लागला, कसं वाटलं, म्हणजे काय तुम्हाला अनुभव आला तो माझ्यासोबत नक्की शेअर करा. मला कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्या कमेंटची नक्की वाट बघेल. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.